गुरे चारण्यासाठी गेलेल्या दोन पंधरा वर्षीय मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात असलेल्या शेततळ्यात अठरा जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. यातील मयत कृष्णा पौळ याचा मृतदेह गुरुवारी रात्री तर ओम कंधारे याचा मृतदेह शुक्रवारी दहा वाजेच्या सुमारास आढळला. मयत दोन्हीही मुले सायाळा खटिंग येथील रहिवासी होते. कृष्णा बाळासाहेब पोळ वयवर्ष पंधरा व ओम बाबूराव कंधारे वयवर्ष पंधरा असे मयत मुलांचे नाव आहेत. दोन्हीही मुले गुरुवारी गुरे घेऊन चारण्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात गेलेली होती. सायंकाळच्या सुमारास जनावरे घरी परत आली, परंतु मुले आली नाहीत. थोड्या वेळाने ही मुले घरी येतील असा कुटुंबांचा समज झाला, परंतु रात्री उशिरापर्यंतही मुले घरी परतली नाहीत. त्यामुळे कुटुंबासह ग्रामस्थांनी मुलांचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी वनामृगू विद्यापीठातील शेततळ्यात कृष्णा पौळचा मृतदेह गुरुवारी दिसून आला. त्यानंतर कृष्णाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आणि नंतर शुक्रवारी पहाटेपासून शेततळ्यात ओम याचा शोध घेण्यास सुरुवात झाली होती.